नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर कसे आहात तुम्ही सर्व? आज मी माझ्या मित्रांसोबत जातोय प्रति बालाजीला, जे की इथून 40 किलोमीटर दूर आहे. तर चला तर मग भेटूया रोड ट्रिपला आणि मी तुम्हाला दाखवतो तो मंदिर कसं आहे. तर चला तर भेटूया. आणि माझ्यासोबत आहेत माझे मित्र, जे की माझ्यासमोर बसलेत, आदेश आणि प्राची. चला तर बाय.
आता आलोय आम्ही कात्रज बोगद्याला, जो की समोर आहे कात्रज बोगदा. बघू शकता तुम्ही. कात्रज बोगदा. आता पावसाळ्यात झालेलं आहे. काय प्राची?
आणि तिला मॅप तिला म्हणलं तर मला मारती. मॅप बोललं काय काम असतं बाबा, सोडून आपल्याला बाईक जायचं.
तर मी आता इथे मंदिराच्या परिसरात आलेलो आहे, एंट्री केलेली आहे. इथे आतिश आणि प्राची पार्किंगमध्ये आम्ही उभे आहोत. आता बघूया काय होतंय पुढे, दर्शन भेटते आतमध्ये आपल्याला, व्हिडिओ काढायला भेटते का नाही बघूया. चला, आम्ही आता चालत चाललेलो आहोत. मस्त रोड आहे, तुम्ही बघू शकता किती भारी एरिया आहे, एक नंबर व्ह्यू पण भारी आहे. तर तुम्ही बघू शकता हा मंदिराचा बाहेरचा परिसर आहे आणि हे आहे इथे चप्पल बूट स्टँड आहे. तर तुम्ही इथे चप्पल आणि बूट काढा. <laughs> आम्ही आता हेल्मेट आणि चप्पल शूज वगैरे काढून आलेलो आहे आणि आता पाय पण भाजतायत जरा जरा. <laughs> आम्ही चाललोय सगळे. तर कसं वाटतंय आदेश?
मस्त.
बघा बघा, हा मंदिराचा परिसर आहे, बघू शकता तुम्ही किती भारी वाटतंय. सो इथेच इन्स्ट्रक्शन्स आहेत की तुम्ही कॅमेरा वगैरे घेऊन नाही येऊ शकत आतमध्ये. बघूया बाहेरचा परिसर बघा आता.
27 रन केले विदाउट
ओके, तर बघा इथे कसा आम्ही मस्ती करतोय, पण मोबाईल आतमध्ये अलाउड नाही आहे. तर आता आम्हाला कॅमेरा आणि मोबाईल जमा करून आतमध्ये दर्शनाला जायचं आहे. बघा मंदिराचा परिसर किती मस्त दिसतोय, एक नंबर, तुम्ही बघू शकता. तर आता आम्ही दर्शन करून आलेलो आहोत. आता आम्ही जरा आजूबाजूचा परिसर एक्सप्लोअर करतोय. खूप मस्त वाटतंय. इथे किती मस्त छान छान असे सॉन्ग वाजतायत मागे, एकदम मस्त असे. हे बघा किती मस्त आहे इकडचं वातावरण, एकदम शांत मंदिराचा परिसर एकदम.
मंदिरात नव्हते ना तिथे लाईन आहे.
हे बघा तुम्ही बघू शकता माझ्या मागे आपला मंदिर आहे प्रति बालाजीचा. मंदिर तर आतून खूप भारी आहे, बट काय आहे मोबाईल कॅमेरा अलाउड नाही आहे त्यामुळे, नाहीतर मी तुम्हाला दाखवलं असतं नक्कीच. इथे सावलीमध्ये थांबलो आहे मी. हे बघा किती मस्त आहे. आम्ही सगळे आता इकडे फोटो वगैरे काढणं सुरू आहे आमचं. आणि मी हे बघा कसं आहे मंदिर, बघू शकता तुम्ही किती मस्त वाटतंय. इकडच्या बाजूला अन्नदान आहे, म्हणजे इकडे जेवणाची वगैरे सोय आहे. आणि हे बघा, मंदिराच्या परिसरामध्ये तुम्हाला असे फ्रूट्स वगैरे किंवा तुम्हाला जर खायचं असेल तर इथे गोळा वगैरे आहे, बोरं आहेत, आंबा आहे, काकडी आहे, फ्रूट्स वगैरे सर्व आहे तिकडे, तुम्ही बघू शकता. इकडे मी हेल्मेट ठेवलेला आहे, तो आता घेणार आहे. या साईडला हेल्मेट घेऊन आलेलो आहे. आता आम्ही इथनं जाणार आहोत. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. असंच काहीतरी घेऊ, एक्सप्लोअर करूया. खूप काही आहे एक्सप्लोअर करायला इकडे पुण्यामध्ये.
जेवताना कुठे पण किंवा खायला थांबला.
चला भेटूया तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये. हॅलो गाईस, चलो बाय बाय बोलो.
आता मला.